Hello and welcome back to our YouTube channel.
तर आज आहे वीकेंड आणि जसं तुम्ही व्लॉग्समध्ये बघता आहेत की आमची डोहाळे जेवणाची तयारी सुरू आहे.
आमचे नाही, आमचे नाही, आमचे नाही, दीदी दीदीच्या डोळे जेवणाची तयारी चालू आहे.
ती आमच्या म्हणजे दीदीची, दीदीच्या डोहाळे जेवणाची आमची तयारी चालू आहे.
येस,
येस, तर ती तयारी खूप जोरासोरात सुरू आहे. गर्भशांतीचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल आणि तुमच्याकडे गर्भशांती होते की नाही ते सुद्धा मी तुम्हाला विचारायचं विसरली की तुमच्याकडे पण असं करतात का. सो जर करत असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा की तुमच्याकडे पण करतात. आणि प्रत्येकाकडे वेगवेगळ्या गोष्टी असतात I am sure की, कारण काय माझ्या घरी म्हणजे माझ्या माहेरी अशी काही पद्धत नाहीये, पण सूरजच्या घरी अशी पद्धत आहे. सो त्यामुळे आम्ही ती गर्भशांतीची पूजा केलेली होती. अँड आता डोहाळे जेवण आहे नेक्स्ट वीकमध्ये, एकच वीक राहिलेला आहे अजून. डान्सची प्रॅक्टिसची पण सुरू, डान्स प्रॅक्टिस पण सुरू झालेली आहे.
हे डान्सची प्रॅक्टिस,
आम्ही तुमची ब्लॉगमध्ये बघितलं असेल.
पण आपला डान्स बाकी आहे
येस, आमच्या दोघांचा अजून ब्लॉग, आमच्या दोघांचा अजून डान्स बसलेलाच नाहीये, अजून काही ठरवलेलं नाहीये. गाणं माहितीये मला कुठलं करायचंय ते, बट माझा एकटीचा पण एक डान्स आहे तो सुद्धा अजून झालेला नाहीये. बट स्टील आम्ही करू, काहीतरी फिगर आउट करू ऍट the end weekend पर्यंत, कारण काय दीदीचं फंक्शन आहे आणि सगळेच खूप एक्सायटेड आहोत. आणि डेकोरेशनचं सामान घ्यायचं होतं, तुम्ही मागच्या वेळेला सुद्धा बघितलेलं असेल की आम्ही गेलेलो एपीएमसीला, पण आम्ही तिथे बघून आलो की काय काय रिक्वायर्ड आहे. मग बऱ्याचशा गोष्टी होत्या त्या आम्ही ऑनलाईन परचेस केलेल्या आहेत. त्याच्या लिंक जर तुम्हाला पाहिजे नसेल तर मी तुम्हाला त्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल. अँड बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्हाला एपीएमसी वाशीच्या मार्केटमधून घ्यायच्या आहे. सो त्यासाठी आम्ही आज चाललो आहे.
वाशीला. आणि वाशीला प्राचीन ही जे पेशवाईमधून साडीज घेतल्या जातात ते पण कलेक्ट करायचे आहेत. सो ते पण एक काम आहे.
So stay tune. तर आम्ही आलोय नवरात्रामध्ये सूरजचा फेवरेट डोसा खायला.
राईट, म्हणजे नवरत्नामध्ये म्हणजे सर्वच नवी मुंबईकर जे पण असतील त्यांना माहिती असेल नवरत्नाचा डोसा एकदम जबरदस्त असतो. हा, बोलता बोलता तोंडाला पाणी सुटते आणि मागवलं आहे मी. आणि माझी खूप इच्छा होती खूप दिवसापासून की नवरत्नामध्ये येऊन डोसा खायची. फायनली बऱ्याच दिवसानंतर डोसा खायला आलो नवरत्नामध्ये.
सगळ्यांनी डोसाच घेतलाय.
सर्व्हिस पण खूप छान आणि आज सगळ्यांनी डोसाच घेतलाय.
तर मी पोचले वाशीला आता पेशवाईमध्ये साड्या कलेक्ट करण्यासाठी.
झाली.
आईच्या आणि माझ्या साड्या, चार साड्या घ्या आई. पप्पांना दाखवा, पप्पांनी ना बघितलं.
हम्म, आता घरी गेल्यावर दाखवते पप्पांना.
काय म्हणते आईची शॉपिंग, आईची आणि प्राची.
साड्या संपत नाही.
आतमध्ये एवढी गर्दी आहे तिकडे, सगळेजण साड्या घेत आहे. कमी दिवस राहिले ना आता.
हो का? हा.
तुम्ही अजूनपर्यंत नसेल गेलं तर लवकर जावा.
हम्म.
तीन चारच दिवस राहिले आता. तीस थर्टी फर्स्ट जुलै तक पर्यंत सेल आहे. सो अजून जरी नसेल गेलं तर जाऊन शॉपिंग करून या.
मग
हा कुठून आला इथे? गेला गेला गेला. आम्ही पोहोचलो आता एपीएमसी मार्केटला. आलोय खरं, पण आज बंद दिसतंय.
डाऊट आहे, डाऊट आहे. संडे चालू आहे की नाही माहित नाही.
संडे संडे संडेला नाही,
बरेचशी दुकानं बंद आहेत.
संडेला म्हणून यायचं नाही.
तुला माहिती होतं मग आधी सांगायचं.
आम्हाला लक्षातच नाही.
इथे आल्यावर बोलतो संडेला बंद आहे.
मी तर नवरत्नासाठी आलो होतो.
<laughs> वा, चल बघू मिळालं तर.
हा, हा.
चालू आहे रे, चालू आहे.
चालू ना.
आई पगडत नाही ना त्याचं,
हा हा, दोघंही छान वाटतंय ते दोघांकडे.
पण ह्याच्यामध्ये हे बसेल, ह्याच्यावरती बसेल
बसेल याला जरा रॅपिंग करायला त्रास होईल.
छोटा आहे जरा.
काय करते काय त्याच्या रॅप करते
राप होईल ना त्याच्यावर.
ही हीच आहे,
तीच आहे का खालची ती? नाही, ही वेगळी आहे, शेपची वेगळी दिसते. या दोन आहेत आणि ही वेगळी आहे.
ती वेगळी आहे.
डिझाईन वेगळी. मग हे घेते का? हा, हे पण छान फ्रूटसाठी घेते.
खूप मोठी आहे पण. हा, फ्रूट साठी घेऊन.
फ्रूटसाठी
हा, ती फ्रूट साठी.
हे असं शेपचं आहे. आपण याला सांगतोय ना, कपडे काय बोलतोय का? हे बघितलं का प्राचीने?
हा.
नको नाही.
ये मेरे को ढाई डजन चाहिए. क्या रेट लगाओगे?
किती बोलतोय?
ऑनलाईन जास्त स्वस्त आहे.
ऑनलाईन कॅन्सल झालं ना.
अंदर जाइए, अंदर.
हा.
थ्री सेवेंटी फाइव हो जाएगा. कैसा पड़ेगा?
हम्म.
झाली शॉपिंग, चल. अर्धी झाली, अजून अर्धी बाकी.
चला.
झालं?
नाही अजून <laughs> बाकी आहे.
अजून छप्पन भोग थाली नाही मिळाली.
छप्पन बघ झाले नाही.
सूरज, ए सूरज, मला लबुबू घेऊन दे ना. <laughs> हा सूरज, दे ना लबुबू. हा दे ना लबुबू घेऊन दे. आई सांगा ना त्याला,
कशाला सांगा ना, चल.
लबुबू घेऊन द्यायला सांगा.
हा नाही काय, काय चुपचाप.
<laughs> तर फायनली आम्ही घरी पोचलो आणि त्याच्यानंतर घरातली दोन चार कामं होती ती केली. आणि मी आता फायनली तुम्हाला दाखवते की मी काय काय घेतलंय ते, कारण काय मी प्रत्येक वेळेला असं शॉपिंगला जाते आणि तुम्ही मला बोलता की तू दाखवलं नाही आम्हाला, तू काय काय घेतलं, किती रुपयाला घेतलं. सो मी तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलेलं आहे ते. तर आम्ही गेलेलो दीदीच्या डोहाळे जेवणाच्या वेळेला जे डेकोरेशन करायचं आहे, डेकोरेशन अजून बाकीचं डेकोरेशन तर आम्ही बाहेरच दिलेलं आहे, बट जे खाण्या वग खाण्याचे पदार्थ आहेत वेगवेगळे, सो ते आम्हाला जे ठेवायचे आहेत आणि काय काय पदार्थ आम्ही घरी सुद्धा बनवणार आहे, पण सगळेच बनवू नाही शकत म्हणून आम्ही बाहेरून आणलेले आहेत. आणि त्याच्यासाठी ज्या टोपल्या लागतात तर त्या तुम्हाला कुठे मिळतील हे तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्हाला या व्हिडिओ थ्रू आयडिया मिळेल. जर तुमच्याकडे पण फंक्शन असेल तर तुम्ही कुठे जाऊन घेऊ शकता आणि किती रुपयाला मिळतं. सो म्हणून मी तुम्हाला दाखवते. सो आम्ही ह्यावाल्या ह्या अशा टोपल्या घेतलेल्या आहेत, ह्या टोपल्या घेतल्या आणि एवढी साईज आहे याची. सो ह्या ह्याच्यामध्ये आम्हाला एक एक या बास्केटमध्ये आम्ही फूड आयटम म्हणजे जे आपले ड्राय स्नॅक्स असतात ते सगळं भरून ठेवणार आहे. सो आम्ही ह्या घेतल्या आहेत ऑलमोस्ट थर्टी प्लेट्स घेतलेल्या आहेत ह्या, आणि ह्या आम्हाला पडल्या आहेत पंचवीस रुपयाला. So twenty five rupees each अशा आम्हाला या थर्टी प्लेट्स भेटलेल्या आहेत. आणि तिकडे कसं असतं, तुम्ही जर एक दोन घ्यायला गेले तर तुम्हाला थोडंसं महाग मिळेल, पण जर तुम्ही डझनच्या हिशोबाने घेतलं तर थोडेफार ते प्राइस कमी करतात. मला तीस रुपये सांगितलेलं आणि आम्हाला पंचवीस रुपये आम्ही बार्गेन केल्यानंतर आम्हाला दिलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही ड्रायफ्रुट्स ठेवण्यासाठी सुद्धा हे असे बाउल घेतलेले आहेत, जे की सिल्वरमध्ये घेतले, कारण का ह्याच्यामध्ये गोल्डन कलर नव्हता, बट आम्हाला हे क्यूट वाटले, हे छान आहेत आणि ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी राहील, छोट्याच गोष्टी असतात. सो ह्याच्यामध्ये आम्ही ड्रायफ्रुट्स ठेवणार आहे. आणि हे आम्ही काहीतरी सहा घेतलेत आणि ह्याची प्राइस त्यांनी आम्हाला वीस रुपये सांगितलेली आणि वीस रुपयातच घेतले. तर ह्याच्या वीस रुपयामध्ये अजून किती कमी करणार, सो आम्ही ह्याच्यामध्ये काही बार्गेन केलेलं नाहीये. त्यानंतर आम्ही फ्रुट्स ठेवण्यासाठी सुद्धा, कारण की आपल्याला पाच प्रकारची पाच पाच फळं ठेवावी लागतात, सो ते सुद्धा आम्हाला डेकोरेट करून ठेवायचं आहे. ज्या वेळेला आम्ही डेकोरेट करू त्याचा वेगळा व्लॉग बनवेलच मी, सो तेव्हा तुम्हाला समजेल की कसं कसं डेकोरेट केलेलं आहे सगळ्या गोष्टी. ते दादाच्या एंगेजमेंटच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आम्ही जेवढं रुखवंत ठेवलेलं तेवढं सगळं हँडमेड होतं, घरी बनवलेलं होतं. सो त्याच प्रकारे आम्ही आताच्या वेळेला सुद्धा बनवणार आहोत. सो त्यासाठी आम्ही ह्या टोपल्या आणलेल्या आहेत आणि त्याचा व्लॉग तुम्हाला नंतर बघायला मिळेल. जेव्हा आम्ही बनवू तेव्हा मी व्लॉग बनवेल आणि तेव्हा दाखवेल सुद्धा. सो त्यावेळेला नाही ठेवणार सगळ्या गोष्टी, तुम्हाला आधीच दाखवेल. आणि ह्यावाल्या अशा टोपल्या घेतलेल्या आहेत आणि ह्या ज्या बास्केट्स आहेत ह्या आम्हाला त्यांनी ऐंशी रुपयाला सांगितलेल्या आणि ह्या आम्हाला त्यांनी दिल्या सेव्हन्टी रुपीजला ईच. तर आम्ही अशा ह्या सहा बास्केट घेतलेल्या आहेत आणि ह्या आम्हाला जास्त नव्या नव्हत्या घ्यायच्या म्हणून आम्ही काय जास्त बार्गेन केलं नाही, बट स्टील साठ सत्तर रुपयाच्या मनाने खूप चांगली क्वालिटी आहे. तर तुम्ही हे पण घेऊ शकता जर तुमच्याकडे फंक्शन असेल तर. आणि हे सगळं जेव्हा आपण भरणार आहे तेव्हा त्याच्यावरती आपल्याला क्लिंग रॅप म्हणजे जो ट्रान्सपरंट पेपर असतो प्लास्टिक सारखा तो लावावा लागतो, सो that ते खराब नाही होणार. सो त्यासाठी हे क्लिंग रॅप घेतलेलं आहे. आणि सध्या तरी आम्ही दोन घेतले आहेत, म्हटलं बघू आता एवढं वापरून जर एक्स्ट्रा लागलं तर मग इकडे खारघरमधून वगैरे सुद्धा घेता येईल. आणि एपीएमसी जे vashi market आहे तिकडे सगळं डिस्काउंटेड रेटमध्ये मिळतं, म्हणून हे आम्हाला मिळाले आहे हंड्रेड रुपीज इच. ह्याची प्राइस थ्री एटी फाईव्ह आहे इच, पण आम्हाला हंड्रेड रुपीज इच मिळालं आहे. सो हे घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये सुद्धा बास्केट्सच आहे बस. आणि ह्या पिशवीमध्ये आहे स्नॅक्सचे आयटम, जे की आम्ही सगळे शंभर शंभर ग्रॅम घेतले, वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्स जे आहेत ते चकली, वेफर्स वगैरे जे आपल्याला मिळतात ते. आणि बाकीचे जे आपले घरगुती पदार्थ असतात जसे लाडू, अनारसे, त्या गोष्टी सगळ्या आम्ही घरी करणार आहोत, जे दीदीला आवडतात स्पेशली त्या सगळ्या करणार आहोत. आणि ह्या स्नॅक्समध्ये पण एपीएमसी मध्ये खूप सारे शॉप्स आहेत, तर त्यांच्याकडनं आम्ही जे हेल्दी आयटम असतात, जे जास्त ऑइली नाही आहेत, जे रागीवाले असतात किंवा गहूचे असतात, सो तशा टाईपमधले आयटम घेतलेत. सो तिला नंतर सुद्धा खाता येतील आणि थोड्या दिवसात थोडे थोडेच घेतलेत आणि काही एवढे आयटम संपणार सुद्धा नाहीत. सो अशा प्रकारे आम्ही शॉपिंग केलेली आहे. जे आम्हाला कपकेक वगैरे ठेवायचे आहे त्यासाठी जे स्टँड आहेत ते मी ऑनलाईन मागवलेले आहेत.
तर ते तुम्हाला पुढच्या व्लॉग्समध्ये दिसतील. आता मी काढणार नाहीये कारण की मी आता खूप थकली आहे, मला आता झोपायचं. तर तुम्हाला आमची शॉपिंग कशी वाटली आणि तुम्ही सुद्धा एपीएमसी मार्केटमध्ये जाऊन शॉपिंग करता का आणि तुम्हाला प्राइजेस माहिती आहेत का? आणि जर तुम्हाला नसतील माहिती तर पुढच्या वेळेला जेव्हा पण तुम्हाला करायचं असेल तर नक्की व्हिजिट करा. खूप छान छान व्हरायटी असते त्यांच्याकडे आणि खूप रिझनेबल रेट्समध्ये वस्तू मिळतात. तर अशा प्रकारे आजचा व्लॉग मी इथे संपवते. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, good night and keep smiling.